नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक भावनिक मराठी प्रेमकथा. तर शेवटपर्यंत ऐकत राहा. रंग नवे प्रेमाचे भाग आठ. हे रिलॅक्स, आपलेच तर ऑफिस आहे आणि तू बॉस आहेस, तुला कोण काय बोलणार? प्रीती अजूनही तशीच बसली होती. ऋषिकेशने स्वतःच तिचे त्याच्या गळ्याभोवती असलेले हात बाजूला केले आणि तिला समोर खुर्चीवर बसायला सांगितलं. प्रीती, काय रे ऋषी, तू पण ना, असं बोलून नाईलाजाने समोरच्या खुर्चीवर बसली. बोल, कशासाठी आली होतीस तू? ऋषिकेशने वैतागून विचारलं. काय रे, असं का बोलतोय? मी तुला भेटायला पण येऊ शकत नाही का? खूप काम आहे ग आज. बोल तू लवकर, मला मीटिंगला पण जायचे आहे. ऋषिकेशला वाटलं की काल प्रीती हॉटेलमध्ये कोणासोबत आली होती हे तिला डायरेक्ट विचारावे, पण असं विचारणं म्हणजे तिच्यावर अविश्वास दाखवण्यासारखं होईल, म्हणून तो काहीच बोलला नाही. हे ऋषी, कुठे हरवलास? त्याच्या चेहऱ्यापुढे हात हलवत तिने विचारलं. नाही, काही नाही, तू बोल, तू का आलीस इथे? प्रीतीने पर्स उघडली, त्यातून ए टी एम कार्ड काढलं आणि टेबलवर फेकलं. काय गं, काय झालं? नको तुला कार्ड? ऋषिकेशने विचारलं. हां, नको येते मला का आता. आणि ती हसली. का, काय झालं? अरे अमाऊंट संपली त्यातली, मग काय कामाचे ते आता. सो तू ते रिफिल कर, नाहीतर दुसरे दे मला. प्रीती अगदी बिनदिक्कत बोलत होती. काय, सगळे पैसे खर्च केले तू? ऋषिकेश एकदम शॉक झाला. हो, पण तू असा का रिॲक्ट होतोय? खर्चासाठीच तर दिले होतेस ना तू? प्रीती, वीस लाख होते त्यात. किती? वीस लाख? छोटी रक्कम नाही आहे ती. इतके पैसे फक्त शॉपिंगवर खर्च केले तू? ऋषिकेश खूपच चिडला होता. ऋषिकेश चिडला हे लक्षात येताच प्रीती उठली आणि त्याच्याशी लगट करू लागली. ती त्याला मोहित करून ड्राय डायव्हर्ट करत होती. तिचं असं वागणं आता ऋषिकेशला नकोसे वाटत होते. त्याने तिला जोरात बाजूला ढकलून दिलं. ऋषिकेशच्या अशा वागण्याचा प्रीतीला राग आला. तिला तो तिचा अपमान वाटला, त्यामुळे तीही चिडली. तू तू मला ढकललंस ऋषी? मला? I know तू हे सगळं का करतोय. ती सिया आवडायला लागली आहे ना तुला, म्हणून तू मला डीच करतोय ना? ती मूर्ख काळी मुलगी आवडते तुला. काय आहे रे तिच्यात? माझ्या इतकी सुंदर तरी आहे का? शोभते तरी का तुला? प्रीती, चुकीचं समजते तू. मी तुझ्यावरच प्रेम करतो, पण आता तू जे करत होती त्याची ही योग्य जागा नाही, बस इतकंच. खोटं खोटं बोलतोय तू. सिया बसली ना तुझ्या मनात आता? ती ब्लडी बी. प्रीती तोंडाला येईल ते बडबडत होती. सियासाठी नको ते शब्द ऐकून ऋषिकेशचा राग अनावर झाला.
आणि त्याने प्रीतीला एक थप्पड देऊन दिली. ऋषिकेश, तू तू मला थप्पड मारलीस? हो मारली. यापुढे तोंड सांभाळून बोल. सियाविरुद्ध मी काहीही ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव. ऋषिकेश प्रीतीकडे बोट दाखवत बोलला. प्रीतीला हे सगळं सहन झालं नाही. ती रागातच त्याच्या कॅबिनमधून बाहेर पडली. ती जाताच ऋषिकेशही हताशपणे त्याच्या खुर्चीत बसला. काय घडलं हे समजतच नव्हतं त्याला. का का इतका राग आला मला? मी सियाबद्दल वाईट शब्द का ऐकू शकलो नाही? का? विचार करून करून त्याचं डोकं दुखायला लागलं. त्याने दोन्ही हातांनी त्याचं डोकं गच्च धरलं. तो दरवाजाकडे बघू लागला. त्याच्या मनात विचार आला, डॅड प्रीतीबद्दल जे बोलताय ते खरं तर नाही ना? प्रीतीला निवडून मी चूक केली का? विचार करून ऋषिकेशच्या डोक्यात भुगा झाला होता. अशातच सहा वाजले आणि ऑफिस सुटायची वेळ झाली. ऋषिकेशने घाईघाईत सर्व फाईल्स बंद केल्या. स्वतःला मोबाईलच्या कॅमेऱ्यात बघून नीटनेटके केलं आणि कारच्या चाव्या घेऊन तो खाली गेटजवळ थांबला. सियाही तिचे काम आटपून खाली आली. समोर ऋषिकेशला बघून न बघितल्यासारखं केलं आणि टॅक्सीची वाट बघू लागली. ऋषिकेश तिच्याकडे गेला. हे हॅलो, मी इथे का थांबलो आहे? सियाच्या मनात राग होता. प्रीती आणि त्याला सोबत बघितलं होतं तिने, म्हणून ती ऋषिकेश ऋषिकेशवर नाराज होती. मला काय माहीत, बघत असशील वाट कोणाची, जायचं असेल डेटवर, नाराजीच्या सुरात बोलली ती. तू डोक्यावर पडली आहेस का गं? काहीही बोलू नकोस. सिया रागावली. ओके सॉरी, चल सोबत जाऊया घरी. नाही नको, जाईल मी टॅक्सीने. वेट, आता कळलं मला. ॲक्च्युली तूच डेटवर जाते आहेस वाटतं. ऋषिकेश मुद्दाम तिची खेचत होता. ओय ठीक आहे, येते मी, चल मग. ऋषिकेश मनोमन खुश होत होता. सिया गाडीत बसली. ऋषिकेशवरचा तिचा राग त्यालाही जाणवला. लहानपणापासून अशीच आहे खडूस, ऋषिकेश पुटपुटत होता. मी नव्हती खडूस, तूच आहेस. सिया त्याचे बोलणे ऐकून बोलली. बाप रे, तुझे कान तर सॉलिड उंच आहेत ग. ए इतकं बारीकही ऐकायला आलं तुला? ऋषिकेश बोलला. मला बारीक ऐकायलाही येते आणि बारीक दिसतंही. जे नको दिसायला ते पण दिसते कधी कधी. बोलता बोलता सिया खिन्न झाली. ऋषिकेश आणि प्रीतीचा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर आला. ऋषिकेशच्याही ते लक्षात आलं. गाडी सुरू होती, पण गाडीत एफ एम शिवाय कसलाच आवाज नव्हता. सिया गाडीच्या काचेतून बाहेरच बघत होती. तितक्यात तिला एक गजरेवाली दिसली. मोगऱ्याचे गजरे सियाला खूप आवडायचे. तिला खूप वाटलं की गाडी थांबवायची आणि गजरे विकत घ्यावे, पण ऋषिकेशला ती काहीच बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव ऋषिकेशने मात्र बघितलेले. त्याने गाडी साईडला नेली. काय झालं, का थांबला? सियाने विचारलं. आलोच थांब. ऋषिकेश गाडीतून उतरला. त्याने गजरेवालीकडून गजरे घेतले. तो गाडीजवळ आला. हे घे सिया गजरे, तुला हवे होते ना?
खुश खूप खुश होत तो तिला बोलला. याला कसं कळलं? सिया मनातच बोलली. काय गं, काय झालं? घे ना. नाही, नको मला, मला गजरा आवडत नाही. अगं असं का बोलते? तूच तर बघत होते होता होतात ना त्या मुलीकडे? हो बघत होती, पण नकोय मला गजरा. ऋषिकेशला राग आला. त्याने रागातच ते गजरे रस्त्यावर फेकून दिले. अरे! त्याचा राग बघून सिया काही बोलू शकली नाही. सियाच्या अशा बोलण्याने ऋषिकेश मात्र गोंधळून गेला. तो गाडीत बसला. त्याने गाडी स्टार्ट केली. का वागते ही अशी? घरातल्या सगळ्यांशी इतक्या प्रेमाने राहते आणि माझ्याशी? रागाच्या भरात त्याने गाडी भरधाव सोडली. गाडी वेडीवाकडी चालवत होती तसे सियाला धक्के बसत होते. अरे हळू, सिया बोलली. तिच्या बोलण्याने ऋषिकेश अजूनच बिथरला आणि त्याने आणखीन जोरात गाडी चालवली. त्याच्या स्पीड वाढवण्याची सियाला आता भीती वाटली. तिने सीटचे हात घट्ट पकडून ठेवले आणि डोळे गच्च मिटले. फ्रंट काचेतून त्याने तिला बघितलं तसा त्याचा राग शांत झाला. त्याने गाडीचा स्पीड कमी केला. सियाने डोळे उघडले. तिची भीती कमी झाली. पण ऋषिकेश मात्र अजूनही रागातच होता. तो तिच्याशी एकही शब्द बोलला नाही. त्यांचं घर आलं. सिया गाडीतून उतरली, पण ऋषिकेश घरी न येता पुन्हा त्याने गाडी फाकवली आणि तो घरून निघून गेला. सिया त्याच्या गाडीकडे फक्त बघत उभी राहिली. मला माफ कर ऋषिकेश, खूप आवडतात मला गजरे, पण तरीही मी नाही घेतले. मला तुझ्यात किंवा तुझ्या कुठल्याच गोष्टीत गुंतायचं नाही आहे रे. तुला नाही कळणार मला किती त्रास होतो आहे या सर्वांचा. तुला सोडून जावे लागणार हे सत्य मी स्वीकारले आहे. मग तू असं का काही वागतो की जीव पुन्हा तुझ्यात गुंततो, मग कठीण होऊन जातं सर्व. म्हणून मी अशी वागले आज. माफ कर मला, तुला दुखवायचं नव्हतं मला. सियाचा कंठ दाटून आला. सियाने स्वतःला सावरलं आणि ती घरात आली. तिच्या रूममध्ये जाऊन फ्रेश झाली. ब्ल्यू कलरची साडी घातली आणि ती खाली येऊन स्वयंपाकाला लागली. हात काम करत होते, पण मनात ऋषिकेशचे विचार सुरूच होते. सर्वांची जेवण आटोपली, पण ऋषिकेश अजूनही आलेला नव्हता. तिला समजलं की हा प्रीतीकडे गेला असेल. तिचं मन उदास झालं. तिला आज सुरेशरावांशी बोलायचं होतं, म्हणून तिने ऋषिकेशचे विचार बाजूला टाकले आणि ती स्टडी रूममध्ये गेली. सुरेशराव तिथे पुस्तक वाचत बसलेले होते. सियाला आलेलं बघून त्यांनी पुस्तक बाजूला ठेवलं आणि तिला बसायला सांगितलं. सिया बेटा, तू ये ना, काय झालं? काही अडचण आहे का? हो बाबा, थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. बोल ना. सियाने कंपनीचा केलेला सर्व अभ्यास त्यांना सांगितला. त्यासाठी तिने दोन निर्णय घेतले होते. त्यासाठी तिला त्यांची परवानगी हवी होती. सिया, पॉवर ऑफ अटॉर्नी तुला फक्त दाखवण्यासाठी नाही दिली, तर कंपनीच्या भल्यासाठी तू हवे ते निर्णय घ्यावे यासाठी दिली. त्यामुळे माझ्या परवानगीची तुला काहीच गरज नाही. तू स्वतंत्र आहेस, तुला हवे ते डिसिजन तू घेऊ शकतेस.
सुरेशराव बोलले, thanks बाबा. तुमचा विश्वास मी खरा करण्याचा प्रयत्न करून जरूर करेल बाबा. मला मात खात्री आहे तशी. गुड नाईट बाबा. सिया स्टडी रूममधून बाहेर आली. एक वेगळा उत्साह तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. ती हॉलमध्ये आली आणि सोफ्यावर झोपली. उद्याच्या विचाराने तिला झोप लागून गेली. थोड्या वेळाने ऋषिकेश घरी आला. सोफ्यावर सियाला अवखळून झोपलेलं बघून त्याला फार वाईट वाटलं. सिया चादर न पांघरताच झोपली होती. ऋषिकेश हळूच तिच्याजवळ आला. तिच्या पायाजवळ असलेली चादर त्याने तिला पांघरवली पांघरवली. तिच्या चेहऱ्यावर हात फिरवावा असं त्याला खूप वाटलं, पण त्याने तसं न करता तो सरळ त्याच्या रूममध्ये गेला. बाथरूममध्ये जाऊन त्याने शॉवर घेतलं. नाईट ड्रेस घालून तो खिडकीजवळ उभा राहिला. संपूर्ण दिवसांचा दिनक्रम त्याच्या डोळ्यासमोर जाऊ लागला. सियाला घरी सोडल्यावर तो प्रीतीला भेटायला तिच्या घरी गेला होता. किती प्रयास केल्यानंतर प्रीतीला त्याने मनवलं हो हेही त्याला आठवलं. प्रीती जे म्हणत होती ते खरंच तर आहे. जिच्यावर आपण इतके प्रेम करतो तिच्यावरच आज आपण हात उठवला, ते पण परक्या मुलीसाठी. ऋषिकेश विचार करत होता. आपण असे कसे वागू वागू शकतो? आजपर्यंत कधीच प्रीतीला मी दुखावलं नाही, मग आताच कसं? कदाचित प्रीतीचा संशय खरा तर? म्हणजे मला सिया आवडायला? नाही नाही, असं कसं होईल? मी प्रीतीला पसंत करतोय आणि तिच्याशी लग्न करणार आहे. सियाला तर मी डिवोर्स दिला आहे. सहा महिन्यानंतर ती जाईल निघून. हो, हेच खरं आहे. प्रीतीचं माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहे. येस. ऋषिकेशने त्याच्या विचारांना विराम दिला. त्याने एसी ऑन केला आणि बेडवर अंग टाकलं. डोळे बंद केले तर सियाचा चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर आला. त्याने लगेच एसी ऑफ केला आणि तो झोपून गेला. आज कंपनीचे खूप महत्त्वाचे निर्णय सियाला घ्यायचे होते, म्हणून ती ब्रेकफास्ट न करताच कंपनीत निघून गेली. कंपनीत आल्यावरही ती पुन्हा स्टडी करायला बसली. तिचा निर्णय कंपनीसाठी योग्य आहे की नाही हे सगळं पडताळून बघत होती. तिने रुचाला सांगून प्रीतीला कॅबिनमध्ये बोलावलं. May I come in? प्रीतीने नॉक करून विचारलं. Yes, come, Siya बोलली. प्रीती रूममध्ये येताच सियाला हसू आलं. सियाला तिची आणि प्रीतीची पहिली भेट आठवली. त्यावेळी सियाने तिला नॉक करून यायला सांगितलं होतं. त्याचा परिणाम म्हणजे प्रीती व्यवस्थित परवानगी घेऊन आज आली होती. प्रीती खुर्चीवर बसतच होती, तितक्यात सियाने तिरकस कटाक्ष तिच्यावर टाकला. तोच प्रीती बसायची थांबली. सिया गालातल्या गालात हसली. सियाच्या हसण्याने प्रीतीला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. सिया प्रीतीकडे बघून बोलली, मिस प्रीती, बसा. Thanks. Preeti, miss Preeti, गेल्या पाच वर्षांपासून तुम्ही आमच्या कंपनीच्या ड्रेसेसची ॲड करत आहात, पण ह्याच पाच वर्षांपासून कंपनीचा सेल डाऊन झालाय. तुम्ही सांगू शकता कशामुळे?
ते मी कसं सांगणार? मी फक्त मॉडेल आहे. मालक तर तू आहेस ना, तूच सांग ना. राईट. ते तुम्ही सांगू शकत नाही, पण मालक या नात्याने ते कारण माझ्या लक्षात आलंय. मिस प्रीती, मला सांगा, तुम्हाला रोज जेवणात वांग्याची भाजी दिली तर आवडेल का? What rubbish! मी रोज एकच भाजी खाऊ का खाऊ? नाही, प्रश्न नको. मिस प्रीती, तुम्ही ती रोज का खाणार नाही? प्लीज एक्सप्लेन करा. सिया बोलली. अरे यार, रोज एकच भाजी खाऊन कंटाळा येणार नाही का? बोर होईल. एकदम बर बरोबर. तर आता ऐका, तुम्ही आमच्या कंपनीची तीच वांग्याची भाजी आहात जी गेली पाच वर्षे आमचे क्लायंट खात आहात. काय म्हणायचं तुला? स्पष्ट बोल. कंपनीचा सेल कमी होण्यामागे तोच तोच चेहरा पुन्हा दिसणे हेही आहे. शिवाय तू कंपनीशी एकनिष्ठही नाही. इथे ॲग्रीमेंट केल्यावरही तू इतरही प्रोडक्टची ॲड करतेस की. म्हणून मी तुला रिप्लेस करायचा निर्णय घेतला आहे. हे यू, काय समजते काय गं तू स्वतःला? बॉसच्या खुर्चीवर बसली तर बॉसच झाली का? ही कंपनी माझ्या ऋषीची आहे. त्याला जर कळलं ना तर तुला धक्के मारून हाकलून देईल तो. प्रीती खूपच संतापात होती. प्रीतीच्या बोलण्याचा सियावर काहीही परिणाम झाला नाही. सियाने प्रीतीला एक व्हाईट इन इन्व्हलप दिलं. मिस प्रीती, यात तुमचे दोन महिन्याचे ॲडव्हान्स पे पेमेंट आहे, घ्या. ते हे बघ सिया, ऋषीला जर कळलं ना तर. सियाकडे बोट करत ती बोलली. You may leave now. सियाने प्रीतीला सांगितलं. सिया, तू हे ठीक करत नाही आहे. आता जर तू गेली नाहीस तर वॉचमॅनला बोलावून धक्के मारून बाहेर काढेल. आवाज वाढवून सिया बोलली. बघून घेईल तुला. संतापात प्रीती ऑफिसमधून निघून गेली. एक काम तर झालं, आता अजून एक. सिया पुटपुटत होती. प्रीती कॅबिनमधून जाताच सियाने कंपनीच्या मॅनेजरला बोलावलं. सियाने त्यालाही व्हाईट इन्व्हलप देऊन त्यालाही जॉबवरून काढलं. मॅम, पण माझी काय चूक आहे ते तर सांगा. मी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट करेल. असा काहीही निर्णय तुम्ही नाही घेऊ शकत. मॅनेजर खूपच चिडला होता. मिस्टर चोप चोप्रा, आपल्या कंपनीला लागणार रॉ मटेरियल तुम्ही अशा ठिकाणावरून आणतात जिथलं मटेरियल अगदी चीप असतं, पण तरीही कंपनी पेमेंट मात्र हाय मटेरियलचं करते. हे कसं सांगू शकतात? ते म्हणजे. मिस्टर चोप्रा काहीच बोलू शकत नव्हता. काय झालं? शब्द सुचत नाही? असू द्या, मी सांगते. मिस्टर चोप्रा, कमी किमतीचा माल आणून जास्त किमतीचे पैसे तुम्ही ठेवता. म्हणजे माल पंधरा पन्नास रुपयावाला आणायचा, पण कंपनीला मात्र तो शंभर रुपयावाला आणला असं सांगून पन्नास रुपये तुम्ही तुमच्या खिशात ठेवता. Right mister Chopra? ती सिया त्याच्याकडे बघून बोलली. मॅनेजरला दरदरून घाम फुटला होता. खोटं खोटं आहे हे, अस्पष्ट बोल बोलला तो.
माझ्याकडे पुरावे आहेत आणि जर मी ते लीक केले ना तर दुसरीकडे कुठेही जॉब करण्याच्या लायक राहणार नाही तुम्ही. पण तुमच्यामुळे तुमच्या फॅमिलीला त्रास सहन करावा लागेल म्हणून फक्त जॉबवरून काढत आहे. नाहीतर पोलिसांकडे. माफ करा मॅम, थोड्याशा पैशांच्या लोभात आलो आणि माझ्याकडून चूक झाली. चोप्रा रडत रडत बोलत होता. तुमच्या या लालचची किंमत कंपनीला चुकवावी लागली. कंपनीचं रेप्युटेशन झाली खाली गेलं त्यामुळे. क्लायंट एचिंग प्रॉब्लेम, डल कलरचा प्रॉब्लेम सांगायचे तरीही तुमचे लालच कमी झालं नाही. त्याचा परिणाम सेल डाऊन झाला तरीही तुम्ही सुधारलात नाही मिस्टर चोप्रा. पण तुमच्या हे कसं लक्षात येत नाही की जर कंपनी नीट चालली नाही तर तुमच्या गरजा कशा पूर्ण होतील, तुमचं घर कसं चालेल? पण नाही, लोभापुढे सगळं विसरलात तुम्ही. चोप्रा खाली मान घालून सगळं ऐकत होता. जा तुम्ही आता. पण यापुढे जिथंही काम कराल तिथे तरी नीट वागा, इमानदारीने. चोप्रा पैसे न घेताच कंपनी सोडून गेला. सियाने ऋषाला आत बोलावलं. ए ऋचा, आत ये, मॅम बोलावलं तुम्ही. हो, आपल्याला एक ॲड घ्यायची आहे पेपरमध्ये ॲड. कसली मॅम? कंपनीच्या नवीन मॅनेजर पदाची. नवीन मॅनेजर? पण मिस्टर चोप्रा, आपल्या कंपनीत फ्रॉड केला त्याने, म्हणून काढून टाकलं मी त्यांना. बोलता बोलता सिया खुर्चीवरून टेकून बसली होती. मॅम, एक विचारू? रुचाने विचारलं. हां, बोल ना. मॅनेजरचा फ्रॉड तुमच्या लक्षात आला कसा मॅम? मी आपल्या जुन्या ड्रेस डिझायनरला भेटायला गेली होती. त्यांना जॉब का सोडला असं विचारल्यावर त्यांनी दोन कारण सांगितली. एक म्हणजे प्रीती आणि दुसरं म्हणजे चीप मटेरियल. प्रीतीचं कारण मी समजू शकले, पण चीप मटेरियलचे कळतच नव्हतं. म्हणून मग मी कंपनीत आल्यावर आपल्या क्लायंटची इन्चार्ज मिस मिस्टर सुब्रमण्य सरांना भेटली. त्यांनीही तेच सांगितलं की मटेरियल चीप आहे. मग मी आपल्या कंपनीला माल सप्लाय करणाऱ्या क्लायंटला भेटून आले. तेव्हा त्यांनी सांगितलं की चार वर्षांपासून आपण त्यांच्याकडून माल घेतच नाही आहोत. त्यांच्याशी आपण पुन्हा करार केलाच नाही. हा माझ्यासाठी अजून एक धक्का होता. आता नेमके कुठून माल येतो याचा शोध घेणे जरुरी होतं. तेव्हा पेमेंट बिल्स मी चेक केलं, पण चोप्राने खूपच चालाखीने ते नाव लपवलं होतं. पण नजरचुकीने एका बिलावरचे नाव बदलवायचे राहूनच गेलं होतं त्यांच्याकडून आणि तोच क्लू मला मिळाला आणि या सगळ्यांमागे चोप्रा असल्याचेही कळलं. सिया सांगत होती. मॅम, खरंच तुम्ही ग्रेट आहात. किती हुशारीने तुम्ही शोधून काढलं मॅम. आता कळतंय की मोठ्या सरांनी तुमची निवड का केली. काँग्रेस मॅम. रुचा आनंदाने बोलली. अरे त्यात काय इतके? आता फक्त याचे चांगले परिणाम दिसायला हवे. कंपनी पुन्हा टॉपवर पोहोचायला हवी. तुम्ही जे ठरवलं मॅम ते नक्की होईल. रुचा बोलली. सियाने खुर्चीवर मान टेकवली आणि तिने डोळे बंद केले. आपले निर्णय योग्य ठरावे हाच विचार तिच्या मनात येत होता.
पुढे काय घडणार आणि हे सगळं कुठल्या वळणावर जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्या करायला विसरू नका.